प्रयत्न हा दोन प्रकारचा असतो. प्रयत्न म्हणजे काय? तर प्रयत्न म्हणजेच वर्ण उच्चारणासाठी मुखाची तसेच मुखातील अवयवांची होणारी हालचाल होय. प्रयत्न म्हणजे काय? एखादा वर्ण किंवा स्वर आपण उच्चारतो आहे त्यावेळेस आपल्या मुखामध्ये ज्या अवयवांची हालचाल होते आणि त्या हालचालीलाच प्रयत्न असे म्हणतात. हालचाल म्हणजेच प्रयत्न. म्हणजे आपण एखादा वर्ण उच्चारतो आहे आणि त्यावेळेस आपल्या मुखामध्ये आपल्या अवयवांच्या जी हालचाल होते त्या हालचालीला प्रयत्न असे म्हणतात. आता प्रयत्नाचे दोन प्रकार आहेत. अथ प्रयत्न हेच त्यांनी इथे श्लोकामध्ये सांगितलेले आहेत की याचे दोन प्रकार आहेत. एक तर अभ्यंतर प्रयत्न आणि दुसरा बाह्य प्रयत्न. पुन्हा अभ्यंतर प्रयत्नाचे पाच प्रकार पडतात आणि बाह्य प्रयत्नाचे अकरा प्रकार पडतात, ते आपण पाहूया. अथ प्रयत्न म्हणजे प्रयत्न किती प्रकारचे? दोन. वृत्ती काय दिलेली आहे? यत्न हा द्विधा, म्हणजे यत्न म्हणजेच प्रयत्न हे किती? द्विधा, दोन प्रकारचे आहेत. अभ्यंतरः बाह्यः च म्हणजे अभ्यंतर आणि बाह्य, च म्हणजे आणि, हे दोन प्रयत्न आहेत, एक अभ्यंतर आणि दुसरा बाह्य. नंतर आद्य पंचधा म्हणजे अभ्यंतराचे पुन्हा पाच प्रकार आहेत आणि बाह्याचा नंतर श्लोक दिलेला आहे, पुढच्या याच्यामध्ये पाहूया आपण की त्याचे एकादश म्हणजे अकरा अकरा प्रकार आहेत. आता याचा अर्थ काय दिलेला आहे? प्रयत्न दोन प्रकारचे आहेत, अभ्यंतर प्रयत्न आणि बाह्य प्रयत्न. हेच या श्लोकाचा मिनिंग इथे दिलेला आहे. अभ्यंतर प्रयत्न किती आहेत? पाच. तर बाह्य प्रयत्न किती आहेत? अकरा. तर ते अभ्यंतर प्रयत्न आता कोणते हे आपण पाहूया. पहिला अभ्यंतर. अभ्यंतर प्रयत्न किती आहेत? पाच. यावर एम सी क्यू येते, अभ्यंतर प्रयत्न किती आहेत आणि बाह्य प्रयत्न किती आहेत. तर अभ्यंतर प्रयत्न पाच आहेत. आता वर्णाच्या उच्चाराच्या वेळी मुखात जे बदल होतात त्यांना अभ्यंतर प्रयत्न असे म्हणतात. म्हणजे आपण ज्यावेळेस एखादा वर्ण उच्चारतो आहे त्यावेळेस आपल्या मुखामध्ये जे बदल किंवा चेंजेस होतात त्यालाच काय म्हणतात? अभ्यंतर प्रयत्न. हे तोंडामध्ये होत आहेत ना, मुखाच्या आतमध्ये, त्यामुळे त्याला काय म्हणतात? अभ्यंतर प्रयत्न असे म्हणतात. हे एकूण पाच आहेत. आता त्यातला पहिला स्पृष्ट. स्पृष्टचा श्लोक दिलेला आहे, तत्र स्पृष्ट प्रयत्न स्पर्शनम. याचा अर्थ आपण खाली पाहूया. स्पृष्ट प्रयत्न हा स्पर्शवर्णाचा असतो. आता हे स्पर्शवर्णाचा म्हणजे काय? तर स्पर्शवर्ण म्हणजेच ज्या वर्णाच्या उच्चाराच्या वेळी जीभ उच्चारण स्थानाला पूर्णपणे स्पर्श करते. स्पर्श स्पर्शवर्णाचा आहे. याचाच अर्थ काय? ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस आपली जी जीभ आहे, आता उच्चारण स्थाने वेगवेगळे आहेत, तालू, कंठ वेगवेगळे आहेत, त्या उच्चारण स्थानाला जीभ काय करते? पूर्णपणे स्पर्श करते. आता क क पासून म ये हे वर्ण काय आहेत? स्पृष्ट वर्ण आहेत. स्पृष्ट वर्ण म्हणजे या क ते म पर्यंत ज्या वर्ण आहेत ते बोलताना किंवा ते उच्चारताना जीभ आहे ती उच्चारण स्थानाला पूर्णपणे स्पर्श करते.
या वर्णांना काय म्हणतात? स्पृष्ट वर्ण असे म्हणतात व त्यांचा अभ्यंतर प्रयत्न स्पृष्ट हा होय. म्हणून यांचा अभ्यंतर प्र प्रयत्न काय आहे? स्पृष्ट. हा अभ्यंतर प्रयत्नामधला पहिला प्रकार आहे स्पृष्ट. याच्यामध्ये जीभ जेव्हा उच्चारण स्थानाला पूर्णपणे स्पर्श करते तेव्हा त्याला स्पृष्ट स्पृष्ट अभ्यंतर प्रयत्न असे म्हणतात. त्यामध्ये कुठले वर्ण येतात? क ते म पर्यंतचे वर्ण. आता म म याच्यामध्ये आपण उच्चारण स्थान उच्चारण करून बघूया. म म्हटल्यानंतर जीभ उच्चारण स्थानाला काय करते? पूर्णपणे स्पर्श करते आणि यालाच काय म्हणतात? अभ्यंतर प्रयत्न. कुठला? स्पृष्ट. स्पृष्ट अभ्यंतर प्रयत्न असे म्हणतात. आता दुसरा कुठला आहे प्रयत्न? अभ्यंतर प्रयत्नामधला दुसरा कुठला आहे? ईषत् स्पृष्ट. याचा काय आहे? ईषत् स्पृष्ट अनंथा अनन अनंस्थानाम म्हणजे ईषत्स्पृष्ट हा प्रयत्न अंतस्थ वर्णाचा आहे. तर अंतस्थ वर्ण कोणकोणते आहेत? य र ल व या वर्णांना अंतस्थ वर्ण म्हणतात. का? कारण अंतस्थ वर्णाचा उच्चारण करताना उच्चार करताना जिभेचा उच्चारण स्थानाला किंचित असा स्पर्श होतो. स्पृष्टमध्ये काय होतं तर पूर्णपणे जिभेचा उच्चारण स्थानाला पूर्ण स्पर्श होतो, पण याच्यात काय किंचित स्पर्श होतो. जिभेचा उच्चारण स्थानाला किंचित स्पर्श होतो, त्यालाच काय म्हणतात? ईषत् स्पृष्ट असे म्हणतात. आणि याच्यामध्ये कुठले कुठले वर्ण येतात? य र ल व. त्याचं उच्चारण स्थान उच्चार करून बघा, याचा जिभेचा किंचित असा स्पर्श होतो, म्हणून याला काय म्हणतात? ईषत् स्पृष्ट. याच्यामध्ये लक्षात एवढंच ठेवायचं आहे की अभ्यंतर प्रयत्न पाच असतात, कोणकोणते असतात आणि याच्यामध्ये कुठले वर्ण येतात. ईषत्स्पृष्टमध्ये य र ल व, स्पृष्टमध्ये क ते म वर्ण येतात, ईषत्स्पृष्टमध्ये य र ल व. हेच इम्पॉर्टंट आहे, बाकी यात काही नाही. फक्त हे आपल्याला समजण्यासाठी दिलं आहे की ईषत्स्पृष्ट कशाला म्हणतात, की जिभेचा उच्चारण स्थानाला किंचित स्पर्श होतो त्याला ईषत्स्पृष्ट असे म्हणतात. आता तिसरा प्रकार कुठला आहे? ईषद्विवृत. ईषद्विवृत म्हणजे काय? ईषद्विवृत उष्माणाम. आता उष्माणाम वर्ण कुठले ते बघूया. ईषद्विवृत हा प्रयत्न उष्मवर्णाचा आहे. उष्मवर्ण कोणकोणते? श श स ह हे उष्मवर्ण आहेत. तर उष्मवर्ण म्हणजे काय? काही वर्णांचा उच्चारण करताना मुख थोडे उघडले जाते. आता तुम्ही उच्चारण करून बघा, स स म्हटल्यानंतर मुख आपण थोडंसं फक्त उघडे करतो आहे किंवा ओपन करतो आहे. या वर्णाच्या उच्चारणा उच्चारण प्रयत्नाला ईषद्विवृत म्हणतात. आणि हे वर वर्ण आहे ज्यामध्ये उच्चारण करताना मुख थोडेसे ओपन केले जाते किंवा उघडले जाते, त्या वर्णांना काय म्हणतात? ईषद्विवृत असे म्हणतात. ही पूर्ण काय आहेत? ही व व्यंजने आहेत. हे स्वर नाहीत, हे काय आहेत? व्यंजने आहेत. स्वर म्हणजे काय? अ आ इ ई हे स्वर झाले आणि बाकी राहिलेले क पासून क ज्ञपर्यंत काय असतात? व्यंजने असतात. मग श श स ह यांना बोलताना उच्चारण स्थान उच्चार करताना मुख फक्त थोडेसे ओपन केले जाते, त्यामुळे यांना काय म्हणतात? ईषद्विवृत वर्ण म्हणतात. तर ईषद्विवृत वर्ण म्हटलं की आपल्या लक्षात आलं पाहिजे श श स ह.
यांना काय म्हणतात? ईषद विवृत वर्ण असे म्हणतात. आता चौथा काय आहे? चौथा आहे विवृत. विवृत स्वराणाम. आता याच्यामध्ये पूर्ण स्वर येतात, त्यामुळे हे डेफिनेशन डेफिनेश डेफिनेशनच याची काय आहे? विवृत स्वराणाम. विवृत प्रयत्न हा सर्व स्वरांचा आहे. जे पूर्ण स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ हे सगळे काय आहेत? स्वर आहेत. आणि ह्या सर्वांचा प्रयत्न, अभ्यंतर प्रयत्न कोणता आहे? विवृत हा त्यांचा अभ्यंतर प्रयत्न आहे. व या वर्णाचा प्रयोग करताना मुख पूर्णपणे उघडले जाते. ईषद विवृतमध्ये मुख थोडंसं उघडलं जायचं, पण विवृतमध्ये मुख पूर्णपणे उघडले जाते. याच्यामध्ये कोण येतं? पूर्ण स्वर. कोणकोणते? अ, आ, इ, ई हे पूर्ण स्वर कशामध्ये येतात? विवृतमध्ये येतात. कारण याच्यामध्ये आता अ हे उच्चारण करताना मुख पूर्णपणे उघडलं जातं. आ याच्यामध्ये पण आ असं बोलताना मुख काय केलं जातं? पूर्णपणे उघडलं जातं. आणि यांना काय म्हणतात? विवृत म्हणतात. हा अभ्यंतर प्रयत्नाचा चौथा प्रकार झाला. आता एक लास्ट प्रकार बघणार आहोत आपण. आता लास्टचा प्रकार पाचवा कोणता? संवृत. संवृत ऱ्हस्वस्य अवर्णस्य प्रयोगे संवृत प्रक्रियादशायां विकृत विवृत एव. म्हणजे काय? ऱ्हस्व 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 अवर्ण, ठीक आहे. ऱ्हस्व अवर्ण अवर्णाच्या प्रयोगामध्ये सं संवृत हा अभ्यंतर प्रयत्न असतो. याच्यामध्ये फक्त एकच आहे, ऱ्हस्व अ. ह्या वर्णाचा ज्यावेळेस आपण उच्चारण करतो किंवा याचा ज्यावेळेस प्रयोग करतो त्याला काय म्हणतात आपण? संवृत. संवृत हा अभ्यंतर प्रयत्न असतो याच्यामध्ये. आणि प्रक्रिया अवस्थेमध्ये तो विकृत असतो. आणि प्रक्रिया अवस्था म्हणजे ज्यावेळेस त्याचा आपण इतरत्र यूज करतो, अचा आ होतो, त्यावेळेस विवृत होतो तो, म्हणजे वेगळा, संवृतपेक्षा वेगळा होतो त्याचा उच्चार उच्चार उच्चारण प्रयत्न किंवा अभ्यंतर प्रयत्न, त्याला काय म्हणतात? संवृत म्हणतात. संवृतमध्ये एकच लक्षात ठेवायचं की ऱ्हस्व अवर्णाचा अभ्यंतर प्रयत्न काय आहे? संवृत आहे. संवृत म्हटलं की ऱ्हस्व अ. आता आपण स्पृष्ट पाहिलं, ईषत्स्पृष्ट, ईषद्विवृत, विवृत आणि संवर संवृत. यात इम्पॉर्टंट काय आहे म्हणजे हे की पॉईंट आहे, एवढं जे लिहिलेलं आहे ते की पॉईंट्स आहे, एवढं लक्षात ठेवलं तरी पूर्ण सगळे एम सी क्यू सोडवता येतात. याच्यामध्ये एवढंच इम्पॉर्टंट आहे की अभ्यंतर प्रयत्नाचे पाच प्रकार आहेत. कुठले? स्पृष्ट, ईषत्स्पृष्ट, ईषद्विवृत, विवृत आणि संवृत. आता ईषद काय ते स्पृष्ट या पहिल्या प्रकारामध्ये कुठले वर्ण येतात? क ते म. यांना स्पर्शवर्ण पण म्हणतात, कारण उच्चारणाच्या वेळी जिभेचा पूर्ण स्पर्श उच्चारण स्थानाला होतो. ईषद स्पृष्टमध्ये काय होतो? किंचित स्पर्श होतो. ईषद विवृतमध्ये काय? थोडासा मुखाचा मुख ओपन केलं जातं. विवृतमध्ये पूर्ण मुख ओपन केलं जातं. आणि संवृतमध्ये फक्त एकच येतो, ऱ्हस्व अ.
याच्यामध्ये क ते म, ईषत् स्पृष्टमध्ये य र ल व, ईषद विवृत म्हणजे श श सह आणि विवृतमध्ये स्वर आ इ ई उ ऊ इथून, आणि संवृतमध्ये काय फक्त ऱ्हस्व अ. हे खूप इम्पॉर्टंट आहे, यावर एम सी क्यू तयार होतो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा याच्यात कुठले डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाकी फ्रेंड्सला पण हा व्हिडिओ शेअर करा. यात जर नोट्स पाहिजे असतील तर Telegram चॅनलला जॉईन व्हा. बाकी आता आपण कुठले प्रयत्न पाहणार आहोत? आता अभ्यंतर प्रयत्न झाले, आता आपण बाह्य प्रयत्न पाहणार आहोत. आता आपण अभ्यंतर प्रयत्न पाहिले, आता आपण बाह्य प्रयत्न पाहणार आहोत. त्याचा श्लोक दिलेला आहे अत बाह्य प्रयत्न. वृत्ती काय? बाह्य प्रयत्न तू एकादश, एकादशधा. एकादश म्हणजे काय? अकरा. म्हणजे बाह्य प्रयत्न किती आहेत? एकूण अकरा आहेत. ते कोणकोणते? विवारः, संवारः, श्वासः, नादः, घोषः, अघोषः, अल्पप्राणः, महाप्राणः, उदात्त, अनुदात्तः आणि स्वरित. उदात्त म्हणजे काय, अनुदात्त म्हणजे काय, स्वरित म्हणजे काय हे आपण पहिल्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आधी याच्या याच्या आधीचं जे लेक्चर झालेलं आहे म्हणजे संज्ञा प्रकार पार्ट नंबर टू, दुसऱ्या पार्टमध्ये मी हे उदात्त म्हणजे काय, अनुदात्त म्हणजे काय आणि स्वरित म्हणजे काय हे शिकवलेलं आहे. आता बाकीचे राहिलेले आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आधी तो ते लेक्चर पहा आणि नंतर हे लेक्चर पहा, कारण की त्यावेळेसच तुम्हाला हे स सगळं समजणार आहे. तर इथे काय दिलं आहे, बाह्य प्रयत्न किती आहेत? एकादश म्हणजे अकरा आहेत. हे एम सी क्यू येतं की बाह्य प्रयत्न किती आहेत? एकादश. आणि आता कुठले कुठले ते आपण पाहूया. पहिला कुठला? विवार. विवारची वृत्ती काय दिली? खराम विवाराः श्वासाः अघोषः च. खरं प्रत्याहारातील वर्णाचा विवार, श्वास व अघोष हा बाह्य प्रयत्न आहे. आता हे थोडंसं काय किचकट वाटेल, पण आपण पाहिलेलं आहे. पहिल्या लेक्चरमध्ये मी माहेश्वर सूत्र घेतली, त्यावेळेस मी सांगितलं की प्रत्याहार म्हणजे काय आणि प्रत्याहार कसे तयार करतात. तर ते लेक्चर पाहिल्यावरच समजेल की खरं प्रत्याहार काय आहे आणि त्याच्यामध्ये जे वर्ण येतात खरं प्रत्याहारातील वर्णांचा विवार, श्वास व अघोष हा बाह्य प्रयत्न आहे. म्हणजे खरं प्रत्याहारामध्ये जेवढे काही वर्ण येतात त्यांचा कुठला कुठला आहे? विवार, नंतर कुठला श्वास आणि आणखी कुठला अघोष, हा त्यांचा बाह्य प्रयत्न आहे. ठीक आहे. आता हे एक दोन तीन हे एकाच ह्याच्यामध्ये येतात विवारमध्येच. दुसरा कुठला आहे? आता विवार पाहिला, आता नंतर आपण संवार पाहणार आहोत. विवार संवार असे एक एक पाहणार आहोत, पण त्याच्यामध्ये हे श्वास, नाद, घोष, अघोष हे याच्यामध्येच येतात, विवार आणि संवारमध्येच. आता खरं प्रत्याहार कसा तयार होतो आणि ते उ पहिले लेक्चर जे आहे ते आधी पहा, मग हे लेक्चर बघा, त्यावेळेसच हे बाह्य प्रयत्न किंवा विवार म्हणजे आणि खरं प्रत्याहार हे काय असतं आणि कसे तयार होतं हे समजेल. तर खरं प्रत्याहारमध्ये जेवढे काही वर्ण येतात त्याला काय म्हणतात, त्या वर्णांचा विवार, श्वास आणि अघोष हा त्यांचा बाह्य प्रयत्न. हे काही जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त यावर एकच एम सी क्यू येतं की बाह्य प्रयत्न किती आहेत? अकरा. बाकी हे जास्त काही इम्पॉर्टंट नाही आहे.
आता दुसरा प्रयत्न, बाह्य प्रयत्नामधला दुसरा कुठला? संवार. संवार हा म्हणजे वृ वृत्ती काय आहे त्याची? हंशाः स्वराः नादाः घोषः च. म्हणजे हंशा म्हणजे हश, याच्यामध्ये हश प्रत्याहार. संवारमध्ये कुठला प्रत्याहार? हश. आणि विवारमध्ये कुठला होता? खरं प्रत्याहार. तर संवारमध्ये हश प्रत्याहारातील वर्णाचा संवार, नाद आणि घोष हा बाह्य प्रयत्न आहे. याच्यामध्ये विवारमध्ये कुठला होता? विवारमध्ये श्वास होता, तर इथे काय आहे? नाद. इथे अघोष होता, तर इथे काय आहे? घोष. हा त्यांचा बाह्य प्रयत्न आहे. याच्यामध्ये खरं पर प्रत्याहार होता, याच्यामध्ये हश प्रत्याहार. हश प्रत्याहारमध्ये जेवढे वर्ण येतात त्यांचा संवार, नाद आणि घोष हा बाह्य प्रयत्न आहे. आता आपण तिसरा कुठला पाहणार? अल्पप्राण. अल्पप्राण म्हणजे काय? वर्गाणाम तृतीय प तृतीय पंचमः यश च अल्पप्राणः. म्हणजे कुचुटु तुपू आणि तिसरा व पाचवा वर्ण तसेच यन प्रत्याहारातील वर्ण यांचा प्र बाह्य प्रयत्न काय आहे? अल्पप्राण हा आहे. आता कुठल्या वर्गातील कुचुटु तुपू म्हणजे उच्चारणस्थान, ज्यावेळेस आपण उच्चारणस्थानाने हा सेकंड लेक्चर व्हिडिओ बन लेक्चर आहे, त्यावर जो उच्चारणस्थानानीवर मी जो व्हिडिओ बनवला आहे त्याच्यामध्ये कु चु टू तु पू म्हणजे काय हे समजेल. कु म्हण कुमध्ये कोण कुठले येतात? क ख ग घ, चमध्ये च छ ज झ, टमध्ये ट ठ ड ढ, तमध्ये त थ the the, पमध्ये प फ ब भ, हे याच्यामध्ये वर्ण येतात. हे वर्ण तिसरा व पाचवा वर्ण, तिसरा वर्ण कुठला आहे आणि पाचवा वर्ण कुठला आहे, तसेच तसेच यन प्रत्याहार, जो यन प्रत्याहार आहे त्यामधील वर्ण यांचा प्रयत्न कुठला आहे? अल्पप्राण हा त्यांचा बाह्य प्रयत्न आहे. हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. हे काय आहे? फक्त अल्पप्राण, महाप्राण, नंतर बाकीचे किती प्राण आहेत बाह्य प्रयत्नामध्ये अकरा अकरा बाह्य प्रयत्न आहेत, हेच इम्पॉर्टंट आहे, बाकी हे इम्पॉर्टंट नाही. आता लास्ट कुठला आहे? महाप्राण. आता लास्ट कुठला? महाप्राण. याची वृत्ती काय आहे? वर्गाणाः द्वितीयः चतुर्थः शलच महाप्राण. आपण अल्पप्राणमध्ये तिसरा आणि पाचवा पाहिला, आता ह्याच्यामध्ये कुठला? दुसरा आणि चौथा. वर्गातील दुसरे व चौथे व व्यंजन तसेच शल प्रत्याहारातील वर्ण यांचा बाह्य प्रयत्न हा महाप्राण होय. म्हणजे जो प्रत्यय कुठला सांगितला इथे? शल. शल या प्रत्ययामध्ये श ते ल याच्यामध्ये जेवढे वर्ण येतील त्यांचा प्रयत्न, बाह्य प्रयत्न काय आहे? महाप्राण हा आहे. तसेच वर्गातील दुसरे आणि चौथे व्यंजन यांचा काय आहे? महाप्राण हा काय आहे? त्यांचा बाह्य प्रयत्न आहे. एवढंच. आता आता आपण विवार पाहिला, संवार पाहिला. आता याच्यामध्येच श्वास, नाद, घोष, अघोष येतात या विवार आणि संवारमध्येच. नंतर अल्पप्राण आणि अल्पप्राण आणि महाप्राण आता पाहिला आपण. तर बाकी कुठले राहिले? उदात्त, अनुदात्त आणि स्वरित. हे आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिले, तर ते लेक्चर लेक्चर आधी पाहून घ्या. उदात्त म्हणजे उच्चैही उदात्त, नीचैही अनुदात्त, समाहार हा स्वरित. हे तीन आपण कधी पाहिलेत? काल पाहिलेत. त्यामुळे बाकी आज पाहिले आपण. तर याच्यामध्ये इम्पॉर्टंट काहीच नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवायचे. अथ प्रयत्नामध्ये किती आहेत? अकरा आहेत. बा नंतर अभ्यंतर प्रयत्न किती आहेत? पाच. बाह्य प्रयत्न किती आहेत? अकरा. एवढंच इम्पॉर्टंट ठेवण्यासारखं आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही याला या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा. आणि बाकीचे पण या या चॅनलवरती व्हिडिओ टाकले आहेत, जसे की क्रियाशारीर, नंतर पदार्थ विज्ञान आणि बाकी संस्कृतचे पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, मगच हा व्हिडिओ पहा, म्हणजेच लवकर समजणार आहे. तसंच तुम्हाला हे याचे नोट्स जर पाहिजे असतील तर Telegram चॅनलला जॉईन व्हा. आता लास्ट काय आहे, सुप्तिंगम पदम, हा वेगळाच पार्ट आहे. तर हा हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे पार्ट आहे. तर त्याची वृत्ती काय दिली आहे, सुबंतंच ति तिडंतंच पदसंज्ञ स्यात देवः भवंती. म्हणजे याचा अर्थ काय, सुबंत आणि तिडंत यांना पद ही संज्ञा प्राप्त होते. नामांना व सर्वनामांना लागणाऱ्या विभक्ती प्रत्ययांना सुप असे म्हणतात. सुप प्रत्यय ज्याच्या अंगी आहे त्यांना सुबंत असे म्हणतात. तर धातूंना लागणाऱ्या प्रयत्नांना तीड प्रय प्रयत्न म्हणतात. तीड प्रयत्न ज्याच्या अंगी आहे त्यांना तिडंग म्हणतात. अशा सुबंत व तिडंग तिडंत यांना पद ही संज्ञा प्राप्त होते. आता याची मिनिंग काय आहे, तर याचं मिनिंग एवढंच आहे की ज्यांना सुप प्र प्रत्यय लागतो त्यांना सुबंत म्हणतात, ज्याला तीड प्रत्यय लागतो त्याला तिडंत म्हणतात. आणि सुबंताला तिडंताला पद ही संज्ञा प्राप्त होते. आणि या पद ही संज्ञा प्राप्त होण्याच्या सूत्राला सुप्तिंगम पदम असं म्हणतात. यावर एम सी क्यू येतो, हे खूप इम्पॉर्टंट आहे. सुप्तिंग सुप्तिंगन हे देतात आणि इथं पुढे डॅश डॅश असतं, तिथं पदम लिहायचं असते. यावर एवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि सुप प्रत्ययातले इम्पॉर्टंट आहे ते आपण आता पाहूया. यांना हे जे दिलेले आहेत यांना सुप प्रत्यय म्हणतात आणि हे पाठ करायचे आहेत कारण हे खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण ज्यावेळेस आपण नंतर सुप प्रत्यय लागणार आहेत, ज्यावेळेस समास शिकणार आहे त्यावेळेस हे सुप प्रत्यय त्याला लागते. तर ते सुप प्रत्यय हे आहेत, तर हे लक्षात ठेवायचे, हे लर्न करायचे. जसं माहेश्वर सूत्र लर्न केले तसंच हे पण इम्पॉर्टंट आहे, ह्याला पण लर्न करायचं आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन हे वेगवेगळी त्यांची वचनं दिलेली आहेत आणि इथे विभक्ती दिली आहे, जसे की प्रथमा, द्वितीया, तृतीया. हे आता पाहूया. सु औ जस प्रथमा असं पाठ करायचे. सु औ जस प्रथमा, अम औषस द्वितीया, टाभ्यांभीस तृतीया, गेभ्यांभ्यस चतुर्थी, गसीभ्यांभ्यस पंचमी, गस औस आम षष्टी, गी ओ सुप सप्तमी. तसंच यावर एम सी क्यू पण कसे तयार होतात असे विचारतात. बहु सप्तमीचं सप्तमीचं बहुवचन विचारतात, त्यावेळेस आपल्याला सांगता आलं पाहिजे सप्तमीचं बहुवचन कुठले, सूप आहे. नंतर असं विचारलं जातं की ह्याचं तृतीयेचं एकवचन काय आहे, तृतीयेचं एकवचन काय आहे, टा. हे सुप्रत्यय आहे. असे यावर एम सी क्यू पण तयार होतात. त्यामुळे हा चार्ट इम्पॉर्टंट आहे आणि हा लर्न करायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण समास शिकणार आहे त्यावेळेस हे सगळे सुप्रत्यय तिथे यूज होतात. त्यामुळे हा आत्ताच लर्न करून ठेवायचा. आणि किंवा वायवामध्ये पण सुप्रत्यय विचारतात, त्यामुळे त्यावेळेससुद्धा हे उपयोगी पडणार आहे, त्यामुळे हा लर्न करायचा आहे. आणि बाकी सुप्तिंगम सुप्तिंगम पदम यावर एम सी क्यू तयार होतो, बाकी याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट नाही. आणि हा जर व्हिडिओ इथेच हा आजचा व्हिडिओ संपतो आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केले तर नंतर आणखी व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळते, तर त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. आणि जर लेक्चरचे ह्या नोट्स पाहिजे असतील तर Telegram चॅनलला जॉईन करा. आणि या लेक्चरच्या आधीचे सग सगळे लेक्चर पहा, मगच हे लेक्चर समजणार आहे. आणि उद्यापासून आपण खूप इम्पॉर्टंट पाहणार आहे धातू परिचय म्हणजे काय, तर ते धातू परिचय खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावरती ए त्याच्यावरती क्वेश्चन येतो म्हणजे येतोच, त्यामुळे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तसंच हे सुप प्रत्यय हे पाठ करायचे एवढंच. आणि हा जर व्हिडिओ तुमचे कुठले फ्रेंड्स बी एम एसवाले आणखी तयारी करत असतील बी एम एसला तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.